नमस्कार, मी Radha आणि माझ्या पहिल्या दोन कवितांना आपण इतके प्रेम दिलेत आणि त्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आता मी आपल्यासमोर आणखी एक नवीन कविता सादर करणार आहे आणि ती कविता सादर करताना मला फार आनंद होतो आहे, कारण ही कविता माझी नसून किंवा मी रचलेली नसून ती माझ्यावर रचलेली आहे. आणि माझी खूप खूप म्हणजे खूप चांगली मैत्रीण आहे कॉलेजची आणि तिने ही कविता माझ्यावरती रचलेली आहे. आणि प्रत्येकासाठीच ही गोष्ट खूप आनंदाची किंवा खूप चांगली असू शकते की आपल्यासाठी किंवा आपल्यावरती कोणीतरी कविता करतंय आणि तो आनंद किंवा त्यावेळी जे मला वाटलं होतं ते मी शब्दात व्यक्त नाही करू शकत आणि माझ्या बोलण्यातून तुम्हाला तो आनंद कळत असेल की मला आज ही कविता सादर करताना किती आनंद होतो आहे. आमच्यात इतक्या छान गप्पा होतात आणि आम्ही खूप चांगल्या मैत्रिणी आहोत आणि आम्हाला एकमेकींबद्दल इतका म्हणजे आदर आहे आणि एकमेकींबद्दल आम्हाला खूप प्रेम वाटतं. आणि या कवितेतून तुम्हाला ते कळेलच किंवा समजेलच की आमच्यातलं नातं कसं आहे. आणि प्रत्येकासाठी एक मैत्रीचा वेगळा अर्थ आणि मैत्रीचं एक वेगळं महत्त्व असतं प्रत्येकाचंच आपापल्या दृष्टीने. तर मग आता मी ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे आणि ती तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. आणि कवितेचं नाव आहे भेटली ती मला. तर आजच्या या आपल्या माझ्यावरती रचलेल्या कवितेचं नाव आहे भेटली ती मला. आणि ही कविता रचली आहे प्रगती भोसले. ही माझी खूप खूप गोड आणि खूप छान चांगली मैत्रीण आहे. तर तिने ही कविता रचलेली आहे. तर ती कविता मी आपल्यासमोर आता सादर करते. भेटली ती मला. आयुष्याच्या वळणावरती भेटली ती मला. सांगे जीवनाचा खेळ मनी साठलेला एकांत ती. सांगे जीवनाचा खेळ मनी रचलेला एकांत ती. संथ वाहत जाते ती नदीच्या प्रवाहाप्रमाणे. संथ वाहत जाते ती नदीच्या प्रवाहाप्रमाणे. मंद वाहत जाते ती वाऱ्याच्या वेगाप्रमाणे. मंद वाहत जाते ती वाऱ्याच्या वेगाप्रमाणे. नेहमी वाटते मला राहावे तिच्या सहवासात. नेहमी वाटते मला राहावे तिच्या सहवासात. तेव्हा होईल का माझी वेगळी जागा तिच्या मनात?
तेव्हा होईल का माझी वेगळी जागा तिच्या मनात? तेव्हा चालेल का ती सोबत धरून माझा हात? तेव्हा चालेल का ती सोबत धरुणी माझा हात? बोलताना ती पावसाप्रमाणे बरसते. बोलताना ती पावसाप्रमाणे बरसते. बोलणं तिचं ऐकताना अचानक गाली हसू उमलते. बोलणं तिचं ऐकताना अचानक माझ्या गाली हसू उमलते. तिच्या बरसणाऱ्या पावसात मी भिजून जाते. तिच्या बरसणाऱ्या पावसात मी भिजून जाते. बोलताना तिच्या सवे मन खुलून येते. बोलताना तिच्या सवे मन खुलून येते. कविता करणं तिचा असावा जुना छंद. कविता करणं तिचा असावा जुना छंद. जसा की वाहावा केवड्याचा सुगंध. जसा की वाहावा केवड्याचा सुगंध. कायम हवी आहे मला तिची साथ. कायम हवी आहे मला तिची साथ. सोडून तर जाणार नाही ना ती हळूवार माझा हात. सोडून तर जाणार नाही ना ती हळूवार माझा हात. मनी भावे तिचा साधेपणा आणि सोज्वळपणा. मनी भावे तिचा साधेपणा आणि सोज्वळपणा. मोहरून जाते ती माझ्या मना. मोहरून जाते ती माझ्या मना. सोबत तिच्या असताना विश्वास असे प्रत्येक क्षणा. सोबत तिच्या असताना विश्वास असे प्रत्येक क्षणा. अविस्मरणीय आठवणींच्या मनी उमलतात खुणा. अविस्मरणीय आठवणींच्या मनी उमलतात खुणा. तर अशी होती आजची भेटली ती मला ही कविता. आणि ही कविता रचली आहे प्रगती भोसले आणि ती माझी खूप गोड आणि खूप छान मैत्रीण आहे. आणि तिच्यासाठी मी काय आहे किंवा माझी मैत्री काय आहे ते तिने ह्या कवितेमध्ये मांडलं आहे. आणि तिला मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला ही कविता कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि कविता आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.